रामकृष्ण हरी. यस्य स्मरणमात्रेण जन्मसंसारबंधनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे. मागील पाठापासून आपण विष्णू सहस्रनामाचा विचार करीत आहोत आणि त्याचा विचार करीत असताना मागच्या व्हिडिओमध्ये आपण विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीच्या संबंधानं विचार केला. फलश्रुतीच्या संबंधानं का विचार केला, का त्याची गरज आहे, या सगळ्या गोष्टी आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेल्या आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला विष्णू सहस्रनामाच्या पार्श्वभूमीचा विचार करायचा आहे. कोणतंही स्तोत्र, कोणतेही मोठा ग्रंथ, तत्वज्ञान प्रगट करण्यासाठी कमीत कमी दोन व्यक्तींची गरज असते. एक प्रश्न विचारणारा आणि दुसरा उत्तर देणारा. कोणताही ग्रंथ हा संवादाच्या माध्यमातून प्रगट होतो. अगदी लघुत्तम असू द्या किंवा महत्तम असू द्या, कोणत्याही ग्रंथाचा जर आपण विचार केला तर त्या ग्रंथामध्ये आपल्याला संवाद पाहायला सापडतो. संवादाच्या माध्यमातून प्रकट झालेला ग्रंथ हा सर्वोत्कृष्ट ग्रंथ समजला जातो. तत्वज्ञानाच्या बाबतीमध्ये जर आपण विचार केला तर सगळ्यात महत्तत्वज्ञान जे सांगितलं गेलेलं आहे ते श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्या श्रीमद भगवद्गीतेचा जर आपण विचार केला <coughs> तर अर्जुन महाराजांनी प्रश्न केला, त्याला उत्तर भगवान श्रीकृष्णांनी दिले असं आपल्याला पाहायला सापडतं. धृतराष्ट्राने प्रश्न केला, त्याला संजयांनी उत्तर दिले, अशा पद्धतीचा संवादात्मक ग्रंथ पुढे गेलेला आपल्याला पाहायला सापडतो. म्हणजे काय, तर ज्या ठिकाणी संवाद आहे त्या ठिकाणी तत्वज्ञानाचं प्रागट्य आहे. संवाद का महत्त्वाचा आहे याच्या संबंधानं सांगताना असं सांगितलं की संवाद हा दोन व्यक्तीचा असतो. एक जिज्ञासू असतो आणि दुसरा असतो ज्ञानी. जिज्ञासूने आपल्या अंतःकरणातली जिज्ञासा प्रगट करावी आणि ज्ञानी व्यक्तीने, सांगणाऱ्याने ती त्याची जिज्ञासा पूर्ण करावी. या ठिकाणी जो जिज्ञासू आहे तो सुद्धा ज्ञानीच आहे, परंतु ज्या प्रमाणे एखादा व्यक्ती जगाच्या कल्याणासाठी मूढत्व भाव धारण करतो आणि त्या माध्यमातून समोरच्या असणाऱ्या व्यक्तीला प्रश्न विचारतो आणि त्या प्रश्नाच्या माध्यमातून सगळ्या असणाऱ्या लोकांच्या कल्याणाचा मार्ग सुकर करतो, अशा पद्धतीचा संवादात्मक ग्रंथ आपल्याला पाहायला सापडतो. आता अर्जुन महाराजांचा विचार केला तर जे अर्जुन महाराज सतत भगवंताचं चिंतन करतात त्या असणाऱ्या अर्जुन महाराजांना अंतःकरणामध्ये कोणत्याही पद्धतीची शंका नाही, परंतु केवळ आणि केवळ जगाला तत्वज्ञानाची प्राप्ती व्हावी यासाठी हे प्रवृत्त झालेले आपल्याला पाहायला सापडतं. फार गंमत, फार मजेशीर गोष्ट ते आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला सापडते. महाभारतामध्ये याचा उल्लेख आहे आणि विष्णू पुराणामध्ये सुद्धा याचा उल्लेख आलेला पाहायला सापडतो. बघा, ज्यावेळी एक दृष्टांत आहे बघा, अर्जुनाची आणि हनुमंतरायांची गाठभेट होते. आपण नेहमी तो दृष्टांत कीर्तनामध्ये किंवा अन्य गोष्टीच्या माध्यमातून सांगतो. काय होतं तर अर्जुन महाराज तीर्थाटन करत करत असताना एकदा रामेश्वराच्या ठिकाणी जातात आणि रामेश्वराच्या ठिकाणी हनुमंतराय तिथं असतात. हनुमंतरायाचं आणि त्यांची गाठभेट होते. <clears throat> Hanumantaray तिथं पाहतात आणि सांगतात की हा प्रभू रामचंद्रांनी अशा पद्धतीचा सेतू उभारला, त्याच्यावरून सगळे वानर सेना लंकेमध्ये गेली वगैरे वगैरे सगळं दृष्टांत सांगतात. मग अर्जुनाला स्वतःच्या असणाऱ्या धनुर्विद्येच्या संबंधानं अहंकार निर्माण झालेला असतो. तो म्हणतो, प्रभू रामचंद्र जर एवढे त्या ठिकाणी धनुर्धारी असतील, रामबाण असं ज्याला म्हटलं जातं अशा स्वरूपाचे असतील, तर त्यांनी नलनीलाच्या माध्यमातून दगडाचा सेतू बांधून घेऊन पुढे जाण्याची काहीच आवश्यकता नव्हती. त्यांनी काय करायला पाहिजे होता तर बाणाच्या माध्यमातून सेतू बांधायला पाहिजे होता आणि मग लंकेमध्ये जायला पाहिजे होतं. असं म्हटल्यानंतर त्याला प्रत्युत्तर देताना आमचे हनुमंतराय सांगतात की बाबा तसं नाही, <clears throat> अतिशय बलशाली अशा स्वरूपाचे वानर होते आणि त्या वानरांच्या माध्यमातून तो बाणाचा सेतू टिकला नसता. असं म्हणल्यानंतर अर्जुन महाराज स्वतःचा अहंकार पुन्हा एकदा प्रगट करतात. ते म्हणतात, मी बाणाचा सेतू बांधतो, मोडून दाखवा. असं म्हणल्यानंतर ते बाणाचा सेतू बांधला जातो, त्याच्यावर हनुमंतराय उडी मारतात, तो सेतू तुटला जातो आणि तुटल्यानंतर ज्या पद्धतीने ठरलेलं आहे त्या पद्धतीने अग्निकाष्ठ भक्षण करणं म्हणजे स्वतःचा देह अग्निनारायण भगवंतामध्ये विलीन करणं, अशा पद्धतीची ती योजना केलेली असते. हे सगळे आपल्याला माहिती आहे. मग त्यावेळेस भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी येतात, एका वृद्धाच्या यतीच्या वेशामध्ये येतात. ते म्हणतात, याला कोण साक्षीदार आहे का? त्यावेळेस दोघंही सांगतात याला साक्षीदार नाही. म्हणजे विना साक्षीदाराचं कोणतीही अट, कोणतीही स्पर्धा होत नसते. मग त्यावेळी भगवंत स्वतः काय करतात तर आपलं सुदर्शन चक्र त्या ठिकाणी ठेवतात आणि हनुमंतरायाच्या असणाऱ्या शक्तीच्या माध्यमातून तो सेतू भंग होण्यापासून वाचवतात. हा दृष्टांत सगळ्यांना माहिती आहे. आता याच्या पुढची कथा जी आहे ती फार महत्त्वाची आहे. ज्यावेळेस हनुमंतराय ते उडी मारतात, तो सेतू भंग पावत नाही, त्यावेळेस हनुमंतरायांना कळतं की ही व्यक्ती कोणतरी विशेष आहे.
हनुमंतराय जातात आणि भगवंताचा हात धरतात, विचारतात कोण आहेस तू, कोण आहेस तू म्हटल्याबरोबर हे आपलं खरं स्वरूप प्रकट करतात आणि सांगतात की बाबा मी भगवंत आहे आणि असं असं महाभारतीय युद्ध पुढं होणार आहे आणि त्या <coughs> महाभारतीय युद्धासाठी तुम्ही काय व्हा तर ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, तुम्ही ध्वजस्तंभावर विराजमान व्हा. तर का विराजमान व्हा, कशासाठी व्हा, तोही प्रसंग आपल्याला पुढं पाहायचा आहे. आणि ध्वजस्तंभावर विराजमान व्हा म्हटल्याबरोबर त्यांनी सांगितलं की नाही बाबा, मी युद्धाच्या ठिकाणी जात नाही, मला युद्धाची हौस नाही, मी युद्ध करत नाही, युद्धाच्या ठिकाणी जात नाही, यापेक्षा दुसरं कोणतंही काम जरी तुम्ही दिलं तर मी ते करतो. मग असं म्हटल्याबरोबर आपल्याला जे हवं आहे ते भगवंताला करून घ्यायचं आहे आणि भगवंताला ते काम करून घ्यायचं असल्यामुळे भगवंत हनुमंतरायांना सांगतात की बाबा तू तिथं राहा. मग ते म्हणतात की बाबा मी तिथं का राहू, त्यात माझा काय फायदा आहे. आता सेतू तुटलाय, सेतू तुटला नाही, हनुमंतराय पैज हरलेत, हा सगळा भाग गौण आहे, त्याला फारसं महत्त्व नाही. पण भगवान श्रीकृष्ण सांगतायत की तू तिथं थांब, ध्वजस्तंभावर तू राहा. हनुमंतराय एवढंच सांगतात की माझा काय फायदा आहे सांगा आणि मी तिथं का राहावं हेही मला सांगा. आता फायदा काय म्हटल्याबरोबर थोडेसे भगवान श्रीकृष्ण गोंधळतात, कारण हनुमंतरायांचा विचार केला तर हनुमंतरायांचं वर्णन करताना सांगितलंय नुसतं अतुलित बलदाम नाही तर ज्ञानिनाम अग्रगण्यम असं सुद्धा वर्णन केलेलं आहे. म्हणजे संपूर्ण जे ज्ञानी आहेत त्या ज्ञानांमध्ये सर्वश्रेष्ठ जर कोण असते तर हनुमंतराय आहेत. अहो, भगवंताची परीक्षा घेण्याचं सामर्थ्य ज्या व्यक्तीकडे आहे तो व्यक्ती सामान्य कसा असेल. हनुमंतरायांनी भगवान प्रभुरामचंद्रांची परीक्षा घेतली आणि असं असल्यामुळं त्यांनी विचारलं की माझा काय फायदा आहे त्याच्यामध्ये. आता माझा काय फायदा म्हणल्यानंतर थोडेसे गोंधळले भगवंत. भगवंतांनी विचार केला आता याच्यामधून युद्धामधून हनुमंतरायांना हनुमंतरायांचा फायदा सांगणं हे कितपत योग्य आहे. बरं, युद्ध पण काही अन्यायाचं किंवा प्रभुरामचंद्रांच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने युद्ध झालं तशा पद्धतीचं युद्ध नाही, माझाही अपराध कुणी केलेला नाही, मी युद्धामध्ये सहभागी आहे ते फक्त प्रेमाच्यासाठी, पांडवांच्यासाठी. आणि असं असल्यामुळे काय कारण द्यावं कळना. हनुमंतराय निघाले. हनुमंतराय निघाल्यानंतर पुन्हा थांबवून ठेवलं, थांबा हनुमंतराय. हनुमंतराय थांबले आणि हनुमंतरायांनी सांगितलं की हे देवा, हे लक्षात ठेव, यत्र यत्र रघुनाथ कीर्तनम तत्र तत्र, बस याच्यापेक्षा दुसरं काहीच नाही. जिथं सत्संगती असेल, जिथं भगवंताचं कीर्तन असेल, जिथं भगवंताचं गुणगान, भक्ताचं गुणगान गायलं जात असेल त्या ठिकाणी मी थांबतो, दुसऱ्या ठिकाणी थांबत नाही. आता हा मोठा प्रश्न पडला. सत्संगती घडायला पाहिजे.
<coughs> भगवंताचं भक्ताचं गुणगान गायलं गेलं पाहिजे आणि त्या ठिकाणी हनुमंतराय असतात. आता असं म्हटल्याबरोबर आमच्या भगवंतांनी अभिवचन दिलं, त्याला सांगितलं की बाबा तू त्या ठिकाणी उभा राहा, तुम्ही त्या ठिकाणी थांबा, निश्चित पद्धतीनं तुम्हाला सत्संगाचा त्या ठिकाणी प्राप्त होईल, सत्संग तुम्हाला भेटेल. आता सत्संग भेटेल म्हटल्यानंतर हनुमंतरायाने सांगितलं युद्धामध्ये सत्संग कशा पद्धतीनं भेटणार, ते म्हणजे ती जबाबदारी माझी. आणि म्हणून संवाद रूपानं गीता जी प्रगट झाली त्याचं मूळ कारण हे आहे. अर्जुनाला मोह निर्माण झाला, तो मोह भगवंताकडे पाहिल्याबरोबर लयाला गेला असता. हां, ज्यावेळेस अर्जुनाच्या मनामध्ये मोह निर्माण झाला, अर्जुनाचा रथ भगवंताने सेनयोर उभयोरमध्ये रथस्थापत मी अर्जुन अशा पद्धतीने सांगितलं, तिथं गेला आणि दोन्ही सैन्याच्या मध्ये रथ उभा झाला. आणि उभा झाल्यानंतर ज्यावेळी भगवंताने प्रत्येकाकडे हात धरून हात करून अंगुली निर्देश करून सांगायला सुरुवात केली, बघ हे द्रोणाचार्य आहेत, हे कृपाचार्य आहेत, हे भीष्माचार्य आहेत. काय अर्जुनाला माहिती नव्हती का? अर्जुनाला माहिती होती, पण सांगितलं आणि भगवंताच्या मायेच्या माध्यमातूनच अंतःकरणामध्ये मोह निर्माण झाला अर्जुन महाराजांच्या. आणि मग अर्जुन महाराजांनी स्वतःचा देह त्या रथामध्ये टाकून दिला आणि मग त्यांनी सांगितलं मला विजय नको, मला राज्य नको, मला काही नको, काही नको, अशा पद्धतीची भूमिका घेतली. आणि तशा पद्धतीची भूमिका घेण्याचं कारण जर मूळ काय असेल, अर्जुनाच्या अंतःकरणामध्ये जो मोह निर्माण झाला त्याचं कारण काय असेल, तर कारण हनुमंतरायांसाठी सत्संग घडवून आणायचा होता, हनुमंतरायांसाठी गीता प्रगट करायची होती की ज्या माध्यमातून हनुमंतरायांना श्रवणासाठी काहीतरी भेटेल. अनेक दृष्टीने याचा विचार आपल्याला केलेला पाहायला सापडतो. गीता कुणासाठी, त्याचे एक कारण हे आहे, अनेक कारण आपल्याला त्याचे पाहायला सापडतात. सर्वोपनिषद गावो गोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्स सुधीर्गुप्ता, म्हणजे सगळ्या उपनिषदाचं सार आपल्याला सांगण्यासाठी ही गीता आलेली आहे. आणि त्याच्यामधला एक प्रमुख भाग म्हणजे हनुमंतरायांच्या माध्यमातून सत्संग घडवून आणायचा होता असंही आपल्याला पाहायला सापडतं. म्हणून हा हनुमंतरायांसाठी घडवून आणलेला सत्संग आहे असं म्हटलं तरी काही हरकत होणार नाही, हरकत नाही. आणि त्याच असणाऱ्या अनुशासित पर्वामध्ये ज्यावेळेस भीष्माचार्य आणि त्याच असणाऱ्या युद्ध पर्वामध्ये भीष्माचार्य आणि पुढे असणारे अर्जुन महाराज दोघं समोर आले आणि समोर आल्यानंतर त्या दोघांमध्ये भीषण अशा पद्धतीचे युद्ध झाले. याचाही कथाप्रसंग सगळ्यांना ज्ञात आहे, परंतु ओझरता सांगून जातो मी.
ज्यावेळी युद्ध झालं त्यावेळी अर्जुन महाराजांनी बाण मारला की भीष्माचार्यांचा रथ एक 100 बाण किंवा 100 हात मागं जायचा आणि तेच भीष्माचार्यांनी ज्यावेळेस बाण सोडायचा त्यावेळी त्याचा अर्जुनाचा रथ तो 5 हात लांब जायचा. हे पाहिल्यानंतर अर्जुन महाराजांनी विचार केला की आपण एवढा पराक्रम करून सुद्धा भगवान श्रीकृष्ण मात्र आपल्याला कोणतीही दाद देत नाहीत, ती फक्त दाद भीष्माचार्यांना मिळते. त्या भीष्माचार्यांना दाद मिळते म्हणल्याबरोबर दुःख वाटायला सुरुवात झाला. भगवंत म्हणतात वा भीष्मा वा, अर्जुन महाराजांचा चेहरा मात्र उतरतोय. असं पाहिल्यानंतर अर्जुन महाराजांनी एकदा भगवंताला हटकलं, देवा पराक्रम कोणाचा आहे, कोण चांगलं युद्ध करतंय आणि अशा परिस्थितीमध्ये तू त्यांचीच का, आपल्या विरोधी पक्षाचीच असणारी बाजू का घेतोयस? असं म्हटल्याबरोबर त्यांनी सांगितलं की बाबा अर्जुना, तू जरी पराक्रम करत असला तरी तुझा पराक्रम हा कोणामुळे हेही तुला माहीत आहे. ते म्हणले नाही, माझा पराक्रम माझ्यामुळे. असं म्हटल्याबरोबर अर्जुनाने स्वतःचा अहंकार प्रगट केल्याबरोबर भगवंत त्या ठिकाणी विचार करतात की आता अर्जुनाला भीष्माचार्यांची शक्ती दाखवण्याची वेळ आहे. आणि मग हनुमंतरायाला आज्ञा केली की तुम्ही जरा 2 मिनिटं खाली उतरा. भगवंत स्वतः खाली उतरले, एक दुसरा सारथी त्या ठिकाणी बसवला आणि मग युद्ध सुरू झालं. बाणाच्या वेगाच्या प्रवाहाच्या माध्यमातून रथ अगदी ज्या पद्धतीनं पालापाचोळा वावटळीमध्ये किंवा असणाऱ्या वादळामध्ये उडावा त्या पद्धतीनं तो रथ उडून गेला. भगवंताने हनुमंतरायांना सांगितलं, हनुमंतराय गेले, तो रथ धरून खाली ठेवला आणि मग भीष्माचार्यांचं शौर्य त्या ठिकाणी प्रगट केलं. भगवंत हा सर्व काही मान्य करतो, पण भक्ताला झालेला त्रास, भक्ताचा झालेला अपमान सहन करत नाही. ज्या पद्धतीनं अर्जुन महाराज भक्त आहेत त्या पद्धतीनं भीष्माचार्य सुद्धा भक्त आहेत आणि त्यामुळं दोघांचंही विशेषत्व दाखवून दिलं. पुढे दुसऱ्या दिवशीच्या युद्धामध्ये भीष्माचार्यांनी असाच एक लीला रचायचं ठरवलं. भीष्माचार्य म्हणतात की हा युद्धामध्ये प्रवृत्त झाला, भगवंत युद्धामध्ये प्रवृत्त झाला, पण त्यांनी एक वचन दिलं, नधरी शस्त्र करी गोष्टी सांगेन युक्तीच्या चार. मी हातामध्ये शस्त्र धारण करणार नाही, फक्त 4 युक्तीच्या गोष्टी त्यांना सांगणार. आता असं म्हटल्याबरोबर भगवंताने ही प्रतिज्ञा केली, पण भीष्माचार्यांनी पुढं प्रतिज्ञा केली की याला हातामध्ये शस्त्र धरायला लावणार. बघा, आपण नेहमी प्रतिज्ञेचा विचार करतो. प्रतिज्ञा कुणाची पूर्ण होती? ज्याच्या अंतःकरणामध्ये भगवंताच्या संबंधानं निश्चित प्रेम आहे, ज्याचा संकल्प, ज्याची प्रतिज्ञा ही लोकहितासाठी आहे, ती प्रतिज्ञा पूर्ण होते. भगवंताची प्रतिज्ञा पूर्ण झाली का? तर भगवंताची प्रतिज्ञा अपूर्ण राहिली, भगवंताची प्रतिज्ञा तुटली गेली. का? तर ज्यावेळेस अर्जुनाच्या रथाचं चाक मोडलं, अर्जुनाला बाण लागणार इतक्यात भगवंताने रथ खाली दाबला, अर्जुनाचं धनुष्य तुटलं गेलं. राग आला भगवंताला, भगवंताने शस्त्र उचललं, चाक उचललं आणि भीष्मांवर चालून गेले. भीष्माचार्याने दोन्ही हात पुढे केले, म्हणले वा देवा वा. जगामध्ये अनेक जणांनी प्रतिज्ञा केल्या, त्या सगळ्यांच्याच प्रतिज्ञा पूर्ण झाल्या नाहीत आणि ज्यांच्या ज्यांच्या प्रतिज्ञा पूर्ण झाल्या नाहीत यामध्ये पहिलं जर कुणाचं नाव असेल तर ते तुझं. भक्तासाठी तू स्वतःची प्रतिज्ञा मोडून युद्धामध्ये शस्त्र धरलंस, हे जगामध्ये सर्वात उत्तम उदाहरण ठरेल. भगवंताने आपला राग आवरला, ते चाक तसंच धरलं आणि अर्जुनाच्या रथाला लावलं. पुढं युद्ध सुरू झालं, शिखंडीला पुढं आणलं आणि शिखंडीच्या माध्यमातून भीष्माचार्यांना शरपंजरी पाडलं गेलं. शरपंजरी भीष्माचार्य पडले. संध्याकाळी सगळे पांडव भगवान श्रीकृष्ण त्या ठिकाणी गेले आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर भगवंताने भीष्माचार्याकडे पाहिलं. भीष्माचार्यांनी भगवंताला नमस्कार केला. हात तर उचलू शकत नव्हते, अंतःकरणाच्या माध्यमातून नमस्कार केला आणि भीष्माचार्यांनी भगवंताला सांगितलं, भगवंता मला आता आज्ञा द्या, मला इच्छा मृत्यूचं वरदान आहे आणि इच्छा मृत्यू असल्यामुळं मला तुम्ही आज्ञा द्या की मी आता हा देह सोडेन. त्यावेळी भगवंतांनी सांगितलं, आत्ताच सोडायचं नाही, थांबा म्हणले, काही तुमचं प्रारब्ध शिल्लक आहे आणि त्या प्रारब्धाचा विचार करता आत्ता तुम्हाला देह सोडता येणार नाही. असं म्हटल्याबरोबर भगवंतांनी सांगितलं ठीक आहे. भीष्माचार्य म्हणाले ठीक आहे, काय करू दे, थोडा वेळ वाट बघा, मग बघू आपण. युद्ध पूर्ण झालं आणि युद्ध पूर्ण झाल्यानंतर तो दिवस उजाडला ज्या दिवशी भीष्माचार्य आपल्या देहाचा त्याग करणार आहेत. अर्जुनाने भगवंताने पाची पांडवांना द्रौपदीला समोर घेतलं आणि सांगितलं, चला म्हणले आपल्याला जायचं आहे. म्हणजे कुठं जायचं आहे देवा? म्हणजे भीष्मांकडे जायचं आहे, पितामहांकडे जायचं आहे. कशासाठी जायचं आहे? भीष्माचार्य हे फार उत्कृष्ट तत्ववेत्ते आहेत. भीष्माचार्य हे आजीवन ब्रह्मचारी आहेत. भीष्माचार्य हे उत्तम भगवत भक्त आहेत आणि त्यामुळं त्यांच्या माध्यमातून काहीतरी ज्ञान प्राप्त व्हावं यासाठी आपल्याला त्या ठिकाणी जायचे. गेल्यानंतर सगळेजण नतमस्तक झाले आणि नतमस्तक झाल्यानंतर आपल्या पितामहांची अवस्था पांडवांनी बघितली आणि पांडवांनी अवस्था बघितल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू उभा राहिले.
अश्रू उभा राहिल्यानंतर भीष्माचार्याने प्रश्न केला, का रे, का रडताय तुम्ही, का रडताय, रडण्याचं कारण काय? असं म्हटल्याबरोबर युधिष्ठिर म्हणाले की देवा, आमच्यामुळे तुम्हाला शरपंजरी पडावं लागलं. हे तुमच्या शरीरामध्ये घुसलेले बाण, हे अर्जुनाचे बाण तुम्हाला दाह करतायत, तुम्हाला त्रास देतायत, म्हणून दुःख वाटतंय. त्यावेळी भीष्माचार्याने दिलेले उत्तर फार सुंदर आहे. भीष्माचार्य सांगतात की अर्जुनाचे बाण मला कोणत्याही पद्धतीचा त्रास देत नाही, पहिली गोष्ट. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, अर्जुनाचे बाण हे नाहीत. ज्यावेळेस महाभारती युद्धाला सुरुवात झाली आणि महाभारती युद्धाला सुरुवात झाल्यानंतर दोन्ही सैन्याच्या मध्ये या भगवंताचा रथ आला आणि भगवंताने आम्हाला सांगितलं, अर्जुनाला सांगितलं की तुला याला मारायचं आहे, तुला त्याला मारायचं आहे वगैरे वगैरे सांगितलं. त्याच वेळेस मला कळलं होतं की मी मरणार आहे आणि माझा मृत्यू कुणाच्या हातून आहे तर या अर्जुनाच्या हातून आहे. हे त्याच वेळेस मला जाणवलं, मला कळलं. पण तरीसुद्धा मी कौरवांच्या बाजूने लढलो, कारण एकच, अर्थस्य पुरुषो दासः असं जरी मी म्हणून गेलो असेल तरी मला कोणत्याही पद्धतीच्या अर्थाची, पैशाची गरज नाही, मी त्याच्यापेक्षा परे आहे. मला एवढंच पाहिजे होतं की मी त्या भगवान गोपाल कृष्णाच्या, श्रीकृष्णाच्या समोर उभं राहावं की युद्धामध्ये त्याचं मुखमंडल, त्याचं असणारं स्वरूप माझ्या समोर राहावं, बस. आणि मी जर पांडवांकडून लढलो असतो तर निश्चित पद्धतीनं मला ते पाहता आलं नसतं, म्हणून मी समोर उभा राहिलो. आता असं म्हटल्याबरोबर द्रौपदी माता हसली. द्रौपदी माता म्हणते, एवढेच जर माहीत होतं तर पांडवांकडून लढायचं होतं ना. त्यांनी सांगितलं, पांडवांकडून लढून काय फायदा झाला असता मला, काय फायदा झाला होता? कोणताही बाण माझ्या शरीराला छेदू शकत नाही. जगामध्ये एकही अस्त्र असं नाही, एकही शस्त्र असं नाही की जे माझ्या शरीराच्या आरपार होऊ शकेल. फक्त अर्जुनाचे बाणच असे आहेत जे माझ्या शरीराला छेदू शकतात, कारण अर्जुनाच्या प्रत्येक बाणावर भगवान श्रीकृष्ण विराजमान आहे. आणि श्रीकृष्णरूपी बाण ज्यावेळेस माझ्या शरीरामध्ये घुसतात त्यावेळेस मी ते काढू इच्छित नाही, म्हणून हे बाण आजपर्यंत माझ्या शरीरामध्ये आहे. मग भगवंत समोर आले. भगवंताने सांगितलं, भीष्मा, आता तुझ्या <laughs> निर्वाणाचा काळ आलेला आहे, पण एक काम कर. म्हणले काय? की युधिष्ठिराला जरा तत्वज्ञानाचा उपदेश कर.
भीष्माचार्य सांगतात, तत्वज्ञानाचा उपदेश करण्यासाठी जर तुम्ही इथं आला असेल, माझ्याकडून तत्वज्ञान जर प्राप्त करून घेणार असाल तर ते तत्वज्ञान व्यासांच्या महाभारतामध्ये विपुल प्रमाणामध्ये पाहायला सापडतं. निश्चित काय पाहिजे सांगा, असं म्हटल्यानंतर युधिष्ठिरांनी आपल्या मनातली भूमिका मांडली आणि मग युधिष्ठिरांनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रश्न विचारले. किमेकम दैवतम लोके, पहिला प्रश्न आहे, या जगतामधलं दैवत कोणतं? किम वाप्येकम परायणम स्तुवन्तः कम कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवा शुभम को धर्म सर्व धर्मानाम, सर्वात मोठा धर्म कोणता? असे अनेक प्रश्न या युधिष्ठिरांच्या माध्यमातून विचारण्यात आले आणि मग त्या एकेका एकेका प्रश्नाचं उत्तर आमच्या भीष्माचार्यांनी दिलेलं पाहायला सापडतं. आणि भीष्माचार्य सांगतात की बाबा या सगळ्या गोष्टींचा विचार करूच नकोस, <clears throat> या कोणत्याही गोष्टीचा विचार करू नको. मी तुला 1000 नावं सांगतो, त्या नावाचा जर तू विचार केलास तर निश्चित पद्धतीनं तुला सगळ्या गोष्टी प्राप्त होईल, सगळी प्रयोजनं सिद्ध होतील आणि त्या प्रयोजनाचा विचार आपण आधी केलेला आहे. आणि मग त्यांनी सांगायला सुरुवात केली की देवाची अनेक नावं आहेत. अनंत म्हणती माझी या स्वामी, अनंत त्याची नाव, परंतु त्या अनंत नावामध्ये जी काही महत्त्वाची, बघा बरं का, जी काही महत्त्वाची 1000 नावं आहेत त्या 1000 नावाचा उपदेश मी तुला करतो, असं म्हणून त्या असणाऱ्या भीष्माचार्यांनी 1000 नावं, त्यालाच आपण विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र असं म्हणतो, ती 1000 नावं त्या ठिकाणी प्रतिपादित केली, सांगितली. भीष्माचार्य शरपंजरी असताना या असणाऱ्या विष्णू सहस्त्रनामाचा उपदेश कोणाला केलेला आहे तर या पांडवांच्या माध्यमातून समस्त जगताला केलेला पाहायला सापडतो. आणि त्याच विष्णू सहस्त्रनामाच्या असणाऱ्या प्रत्येक नावाचा, भगवंताच्या प्रत्येक नावाच्या संबंधानं आपल्याला थोडा थोडा पद्धतीचा विचार करायचा आहे. तो विचार आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या पाठामध्ये करणार आहोत. रामकृष्ण हरी.